सर्वांनाच सरकारनी निमंत्रण दिलं आहे शेवटी हा सर्वांचा प्रोटोकॉल असतो प्रोटोकॉलनुसार सर्वांना निमंत्रण जातं त्यामुळं सर्वांना निमंत्रण मला वाटतं गेलं आहे स्वतः देवेंद्रजी सर्वांशी बोलले आहे त्यामुळं विरोधकांनी सुद्धा महाराष्ट्राच्या विकासाकरता सहकार्य करावं विरोधकांनी सुद्धा उद्धवजी असतील शरद पवार साहेब असतील पृथ्वीराज चव्हाण साहेब असतील सर्वच आमचे जे माजी मुख्यमंत्री आहेत तर सर्वांना माझी विनंती आहे की अशा वेळी महाराष्ट्राच्या विकासाचा प्रश्न आहे आज राजकारण संपलाय निवडणुका संपल्याय माझीही विनंती राहील पक्षाचा अध्यक्ष म्हणून सरकारने तर त्यांना विनंती केलीच आहे पण माझ्यातर्फेही विनंती राहील उद्धवजींना शरद पवार साहेबांना राज ठाकरे साहेबांना माननीय काँग्रेसच्या सर्व नेत्यांना नाना पटोले जे असतील काँग्रेस पक्षाचे सर्व नेते आहेत ज्यांना ज्यांना निमंत्रण केलं आहे विरोधी पक्षाचे आमदार आहेत शेवटी सरकार आल्यावर कोणी विरोधी पक्षाचा नेता असेल त्यालाही सरकारमधून जास्तीत जास्त सांगितलेले कामं करून दिले पाहिजे विकास हा सर्वांकरताच असला पाहिजे विकास हा काही विका पक्षाकरता सत्ताधारी पक्षाकरता आणि विरोधी पक्षाकरता नाही आहे असं नसतं सरकार बनल्यावर सर्वांनीच विकासाच्या मुख्यधारेत आलं पाहिजे सर्वांनीच शपथविधी करता आलं पाहिजे हे काही पक्षाचं नाही महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना शपथविधी आहे